Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत तुळशीचा काढा, जो तुमच्या घरातल्या प्रत्येकासाठी औषधी आहे. पावसाळा असो, हिवाळा असो, सर्दी खोकला असो, या एका काढ्याने अनेक आजार दूर होतात. या तुळशीच्या काढ्यासाठी लागतील फक्त 3 गोष्टी. ही ताजी तुळशीची पानं आहेत, धुवून घेतलेली आहेत, 5-7 पानं आहे. हा गूळ आहे आणि 1 कप पाणी आहे. त्याचा आपण काढा करून घेऊया. गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये आपण पाणी ओतूया. ही धुतलेली पानं तुळशीची त्यामध्ये टाकूया. आपण गुळाच्या ऐवजी मधही या काढ्यामध्ये टाकू शकतो आणि यामध्ये पुदिन्याची पाने आपण टाकू शकतो. हा तुळशीचा काढा अनेक रोगांवर उपयोगी आहे. सर्दी, खोकला, घसा खवखव, पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मानसिक तणाव कमी होतात, त्वचेसाठी फायदेशीर आहे.
अशा या तुळशीच्या झाडात देव आहे असं म्हटलं जातं, कारण तिच्या प्रत्येक पानात आहे आरोग्याचे गुपित.
तुळशीची पानांचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. 1 कप पाण्याचा आपण अर्धा कप काढा करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये गूळ टाकूया आणि जरा उकळून घेऊया. गूळ आपण त्या काढ्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे, आपण तो कपामध्ये ओतून घेऊया. गुळामध्ये खडे असतात, त्यामुळे मी ते गाळणीने गाळून घेतलेला आहे. बघा, आपला काढा तयार झालेला आहे. हा काढा तुम्ही रोज सकाळी आमुष्यपोटी सेवन करा आणि त्याचे फायदे पहा. कृपया हा व्हिडिओ आपण कुटुंबातील सर्वांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.